जिथे हा जातो तिथे पनवती चालू होते, म्हणून इथे सुद्धा लाईट गेलेली आहे.
ये.
माझी लिपस्टिक बघू दे.
ते चांगली वाटते पागल. सो काही असं आहे, रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत? रात्रीचे वाजले 12:30 आणि आम्ही निर्लज्ज एकदम, म्हणजे आमच्या काहीच नाही आम्हाला. अरे, ब्लॉग तर स्टार्ट पण नाही केला. ठीक आहे, it's Pranjal.
स्वागत तो करो हमारा.
Welcome to my blog, guys. आमचं स्थिती तुम्हाला पहिले मी सांगते. रात्री 9:30 वाजता आमचा प्लॅन झाला, 10:30 वाजता आम्ही आलो, ओंकारने 11 वाजवले आणि आता 12:30 वाजता आम्ही पोचलोय पनवेलमध्ये. आणि एवढी आम्हाला काय खास होती, आम्ही चाललोय, मला पण नाही समजत आहे.
आणि ह्या माणसाने खूप उशीर लावलाय.
काय म्हणजे समजत नाही की आम्ही सकाळी 11 वाजता तिथून रिटर्न निघणार आहे आणि आता वाजले 12:30. म्हणजे आम्ही काय करायला चाललोय तिकडे काय कळत नाही. टाळा तोडू आम्ही, टाळा तोडू. आता पार्सल वार्सल.
हे माझं आहे.
आता निघालो आम्ही, आमची गाडी इथे आहे. आणि आता किती वाजलेत ग?
1 वाजायला आला.
1 वाजायला आला. आता पोचू आम्ही मे बी एक तासात अजून. आत्ताशी पनवेलमध्येच आहे.
आम्ही आता डायरेक्ट तुम्हाला तिथे पोहोचल्यावर.
हां, आता डायरेक्ट पोहोचल्यावरच भेटू, मध्ये मध्ये नको टाइमपास करायला. आता आम्ही झोपतो आणि आमचा ड्रायव्हर गाडी चालवेल.
काय बोलते?
घाबरवता, धक्का का देता?
मॅडम, हे तुमच्या पुढे ठेवा आता.
आमच्या पुढे?
तुमच्या पुढे म्हणजे तुमच्या पुढच्या सीटवर.
जेवण.
नीट पकड.
तर गाईज, आम्ही आता पुन्हा निघालोय. कुठून निघालोय?
पनवेल.
मोईनाड.
ए, लाईट बंद करते.
कार हाऊ दे ना, ब्लॉग चल रहा है.
मी झोपते.
हिला खूपच झोप आली गाईज.
अरे, दिव्या पुढे गेली.
दिव्या.
गोविंदा के संग हर तरफ है ये शोर.
हर तरफ है ये शोर. आज गडबड घोटाला चलेगा. आया गोकुल का चोर.
चलेगा रे चलेगा, आला रे आला गोविंदा. चल लोकप्रिय नेता हा.
लोकप्रिय नेता
दिव्या रिमिक्स.
सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर.
पण गाण्यावर
तुझ्या हाताने घर खोललंय मी आज.
पनोती पनोती.
तू ब्लॉग बनवते? इथं परिस्थिती काय?
अरे काय आहे, काय आहे? What is this?
Thanks. Love you. Forever.
What is this? एक तर फ्लॅश नाही त्याच्यात, काय नाही.
सो फायनली आम्ही आलोय आणि डेंजर अवस्थेत आलोय.
तिथे ब्लॉग सुरू झाला.
बाबा बाबा.
आमचं आज लागलेत देव पण आम्हाला साथ देत नाहीये. इथे पाणी पडलंय अशा प्रकारे लाईटी नसल्या कारणामुळे.
देव तारी त्याला कोण मारे.
काय म्हणतोय?
हे इथे ठेवू.
असं वाटतंय तू मित्र ह्यायलाच नको हवं होतंस.
जातो मी घरी, चला.
तू जा जरा, लाईट आली तर येऊ शकते. प्रांजल काय बोल?
गाईस, आम्ही खूपच मला असं वाटायला लागलं पनवती आहोत, कारण की आम्ही जसं गावात एंट्री केली आणि लाईटच गेली. मग आता आम्ही बिना लाईटचे बसलोय. म्हणजे आमचं हे दरवेळेसच आहे. काय आमचं, आम्ही काय केलंय काय माहिती.
नशीब काय आम्ही
तू पण आहेस.
आम्ही गेलो का लाईटच नसते.
घोडे मारलेत, काय आम्ही घोडे मारलेत कोणाचे काय माहिती. पूर्ण इतका वेळ लाईट होती, जशी एंट्री केली तशी लाईट गेली.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
ब्रेन रॉट झाली होती. दे ना फोन,
लाईट गेली.
100 नाईट, 100 नाईट.
ते दे ना शुभम फोन. का असं करतोयस?
काय करायचं आता?
चला जाऊया ट्रेकिंगला बाहेर.
कुठे? बीचला नाही जाऊ शकत रात्री.
बेडके बाहेर बेडकं ट्रेकिंग करायची बेडकांसोबत
बेडकांचा जीव जाईल आपल्या पायाखाली कुचळून.
तू हसशील ना ते एकदम चुडेल वाटशील. दाखव जरा.
एकदा हस ना अशी.
हे बघ.
तू फक्त ई कर, मी बॅकग्राऊंड म्युझिक देते.
आहे असं, हे असं असं असं
तू फक्त हा हा कर. हास हास हास, हसायची ऍक्टिंग.
असं जरा
भाई साहब घोडबंदर रोड किधर है?
कोई बात नहीं, 2 मिनट में पोहोच जाऊंगी.
मग 3 मिनिटं दाखवलीस तू.
दोन असं केला, तुझ्याकडे डोळे जास्त झालेत काय?
असं केलं व्हिडिओ नीट बघ, व्हिडिओ नीट बघ.
नाही, तुझे डोळे जास्त झालेत.
हा.
अशा प्रकारे शुभम इथे भांडे धुवत आहे.
काय करावं आता? ही परिस्थिती आहे माझ्यावरती.
ओमकार इथे खातोय काहीतरी.
Good morning guys, good afternoon. दुपारचे 2 वाजलेत आणि आम्ही आता जेवलो, रात्री झोपलो येऊन, मस्त उठलो, फ्रेश झालो, नाश्ता केला आणि आता आम्ही निघालो आहे.
बिना लाईटी.
बस आलो, झोपलो आणि आता निघालो आहे.
असं नाही वाटत आहे, अलिबागला फक्त झोपायला आलेलो.
खूप पैसा आला आमच्याकडे झोपासाठी. आम्ही लोक 6,000 रुपये देऊन खर्च करून येतोय.
फक्त आणि फक्त.
लय लय पैसा.
फक्त आणि फक्त इथे येऊन आम्ही झोपलोय.
आणि आता उठलोय, दुपारचे 2 वाजलेत आणि
आणि
ना कुठे फिरायला जाणार आहे
आता निघालोय.
ह्याच्या त्याच्या उचापत्या केल्या.
ना कुठेच काय जाणार आहे.
डॉलर मध्ये पैसे देतो.
हा, डॉलरमध्ये पैसा, लय पैसा आहे लय. झोपायला आम्ही अलिबागला येतो, काय बोलू आता.
तू काय एवढे वैतागले?
दिव्याची तर मम्मी एक महिन्यापासून झोपली.
आमचं लगेज बघा, लगेज लगेज.
सगळं घेतलंय शुभम?
कसं वाटतं तुला शुभम?
या कचऱ्याच्या पिशव्या घेतल्या?
फक्त तू इथे येऊन झोपून घरी चाललोय.
ए चला, ए चला.
इतकं कसं काय रिच झालोय आपण?
चला.
चलो चलो.
चलो.
फक्त येऊन झोपलं, हे बाकी सगळे पारोशे.
क्या से क्या हो गया.
कमी नाही का काय? किती आहे टोटल तो?
1 किलो
4.
हे सगळे आहे ना?
नाही, सगळे नाही. या 1 किलो चिंबोरे आहेत. हे 400 रुपये.
350ला.
1 किलो चिंबोरे 700 रुपये किलो विकतात, पण मी 700 रुपये दिली.
कारण की एवढी
लय महाग आहेत चिंबोऱ्या.
खूपच महाग आहेत आणि छोट्या आहेत त्या पण.
एवढी एवढीशाच आहेत. आज जरा मोठे मोठे असल्यावर जरा मजा येते.
मोठ्या असल्या तर जरा विचार केला असता घ्यायला. इथे येते का?
ह्याच्यामध्ये का बाबा? ए, इथे बरोबर दिस. हा, असं मग हे असं हे असं. हा, आम्ही कसे दिसतोय याच्यामध्ये?